महानुभाव पंथाच्या लीळाचरित्र ग्रंथातील ही एक लीळा आहे, वाघिणीच्या पिल्लांची, म्हणजेच जाळीच्या देवाची. घनदाट जंगलाने वेढलेला एक उंच डोंगर होता. त्या डोंगराकडे जाण्याचे धाडस कोणीही करत नसे. वाघांची भीती, अरण्याची दाटी आणि भयान शांतता यामुळे तो प्रदेश टाळला जात असे. अशा त्या भीषण जंगलाच्या दिशेने एक तेजस्वी पुरुष शांत धीम्या पावलांनी चालू लागला. त्यांच्यासोबत कोणीही नव्हते. चेहऱ्यावर सूर्यालाही लाजवेल असे तेज. दाट झाडीतून, वेलीवेलींतून वाट काढत ते डोंगर चढू लागले. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. दुपारची वेळ असूनही सर्वत्र दाट सावली पसरलेली असल्याने सूर्यताप जाणवत नव्हता. बराच वेळ चालल्यानंतर त्यांना बसावेसे वाटले. एका शिळेवर ते बसले. समोर पाहिले असता एक अद्भुत दृश्य दिसले. दाट जाळीत वेलींचे जणू घरच तयार झाले होते. त्या वेलींच्या आडोशात वाघिणीची दोन लहानशी पिल्ले बसलेली होती. त्यांचे चिमुकले डोळे मण्यांसारखे चमकत होते. बाल्य असूनही त्यांच्या नजरेत एक वेगळाच रोब दिसत होता, कारण ती वाघ वंशाची पिल्ले होती. एकमेकांवर पंजे टाकत, गुरगुरत, खेळत ती रमली होती. ते तेजस्वी पुरुष म्हणजेच भगवान श्री चक्रधर स्वामी होते. स्वामी आपल्या आसनावरून उठले. आई जशी आपल्या लहान बाळाला जवळ घेते, तशीच माया त्यांच्या अंत.